मिरजेत हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन. महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेखने कायदा रद्दची केली मागणी. केंद्र सरकारने नव्याने केलेला हिट अँड रन कायद्याच्या विरोधात महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीतर्फे जोडे मारो आंदोलनात मिरज मार्केट परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली वाहन चालक संघटना या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. यावेळी जोरदार घोषणा देऊन मिरज मार्केट परिसर दणाणून सोडला होता. हिट अँड रन कायदा रद्द केला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी दिला आहे. यावेळी नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे अध्यक्ष राजू शिंदे, शंकरराव चिंचकर, उपाध्यक्ष इरफान बरगीर, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संघटक शकील शेख, युवक उपाध्यक्ष साद गवंडी, अल्पसंख्याक सेलचे जैन सय्यद, मिरज तालुका संघटक लुकमान मुल्ला, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार सेलचे मिरज शहर उपाध्यक्ष उमरे फारुख चौगुले यांच्यासह बहुसंख्य संख्येने महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमच्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष संजय भैया सोनवणे आणि SANGLI जिल्हाध्यक्ष जैलाब शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जे काय ड्रायव्हर बंधू आहे यांच्या विरोधात जे कायदा केंद्र सरकारने लागू केला आहे, हिट अँड रन कायदा, हा त्वरित रद्द करायला पाहिजे. यासाठी आम्ही मिरज श्रीकांत चौक येथे हिट अँड रन कायद्याविरोधात जोडमारो आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही सरकारला एवढं एवढं सांगू इच्छितो की हे जे कायदा सरकारने लागू केला आहे ते त्वरित मागे घ्यावं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.